नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक सतरा जानेवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. किल्ले पारगडचा पाणी प्रश्न अर्धांतरीच, ग्रामस्थांचा संतप्त इशारा. तीन वर्षांपासून अधिकाऱ्यांची टोलवाटोलवी आणि ठेकेदाराची दिरंगाई. फेब्रुवारी अखेरपर्यंत उपाययोजना न झाल्यास एक मार्च पासून आमरण उपोषण. मुतनाळमध्ये शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी पादचारी पूल उभारावा, नागेश चौगुले. वाहनांच्या वाढत्या संख्येमुळे सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर. पूल उभारणीसह गडहिंग्लजच्या दिशादर्शक फलकातील चुकीची दुरुस्ती करण्याची करण्यात आली मागणी. आंबेओहोळ धरणग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी ठोस निर्णय घ्या, अन्यथा चार फेब्रुवारीपासून प्रांताधिकारी कार्यालयासमोर धरणं धरू. आंबेओहोळ धरणग्रस्त संग्राम संघटनेच्या वतीनं प्रांताधिकाऱ्यांना निवेदनातून इशारा. हासूर चंपू येथील यशोदाबाई घोरपडे हायस्कूलमध्ये ज्ञान शिदोरी कार्यक्रम संपन्न. विद्यार्थ्यांनी गुरूंचा सन्मान राखावा, सचिन शिंदे यांचं मार्गदर्शन. ग्रंथदिंडी, ग्रंथ प्रदर्शन आणि पुस्तक वाटपानं ज्ञान शिदोरी दिन उत्साहात. हलकर्णी भाग ज्युनियर कॉलेजमध्ये विविध गुणदर्शन कार्यक्रम उत्साहात. मकर संक्रांतीनिमित्त शेला पागोटे आणि विविध गुणदर्शनाचा रंगतदार सोहळा. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत सहभाग घेत संक्रांती केली साजरी. आणि संजय साबळे राज्यस्तरीय नवोपक्रम स्पर्धेसाठी पात्र, चंदगड तालुक्याच्या शैक्षणिक क्षेत्राला मोठा सन्मान. नवोपक्रमातून शिक्षण क्षेत्रात प्रेरणादायी कार्य.